हो फक, हे बघ पळते माझ्या पुढे पान कोंबडी दिसते का मित्रांनो तुम्हाला? हे चकवा तर नाही ना माझ्याबरोबर? हा पूर्ण इकडून दगड वगैरे पडलेले आहेत. का फाटते माहिती आहे का? कारण की मी एकटाच आहे आणि this is called adventure. फक्त आजूबाजूला बघून माझी फाटायला लागलेली आहे, कारण की कोणच दिसत नाही आणि एकदम सामसूम रस्ता आहे रे. शॉर्टकट आहे पण रिस्की आहे. गॉड, ओ my God, आयुष्यपत खतरनाक विषय झालेला हा तर. हो खारकुंडी, मे बी हा रस्ताच या रूटमधला किंवा या ट्रिपमधला एक ॲडव्हेंचर असू शकतं. चल, oh no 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 no, this is called adventure. Oh my god, good luck, will do it. Okay, I did it guys. केवढं मोठं हे सॅटिस्फॅक्शन आहे भाई, एकटं करणं जोक नाही आहे हे सगळं. Hello, this is vlogkhor Ayush, welcome back to my YouTube channel. So मित्रांनो, मी आलो होतो ताम्हिणी घाट एक्सप्लोअर करण्यासाठी. मी आता सध्या ताम्हिणी घाटामध्येच आहे. ताम्हिणी घाट तर एक्सप्लोअर करून माझा झालेला आहे. आरकेज कॅफे, सो इथे मी ब्रेकफास्टसाठी म्हणजे चहासाठी थांबलो होतो. सो इथे मला असं कळालं की इकडून एक रस्ता जातो, तो डायरेक्ट लवासामध्ये निघतो. तो लवासा निघून मग डायरेक्ट आपण घोटावड्या फाट्यावरती निघू शकतो. सो असा एक हा पॅच आहे, मे बी 20 ते 30 किलोमीटरचा असू शकतो. सो रस्ता कसा आहे हे मला माहिती नाही, बट हा माणूस बोलला की रस्ता खराब आहे, पण आपली गुल्लक तर त्यासाठीच बनली आहे, राईट. सो मी विचार केला की इथून पुढे नेक्स्ट ब्लॉग कंटिन्यू करूया. सो हा ब्लॉग आहे लवासा एक्सप्लोअरचा. आत्ता ब्लॉग शूट करता करता आपली बॅटरी पूर्ण ड्रेन झाली होती आणि मध्येच त्याची चार्जिंग बॅटरी चेंज करण्यासाठी मी एका ठिकाणी थांबलो. बॅटरी चेंज केली, बट ही जी गोप्रोची केस आहे ना, या गोप्रोच्या केसची मागची कॅप असते, सपोर्टर कॅप, ही माझ्याकडून तरी मिस झाली आहे आणि आता मी परत काही शोधायला जाणार नाही. तसं काय हा गॅप गोप्रो पडणार नाही आपला, कारण की इथे माईक ॲडॅप्टर लागलेला आहे आणि इथे माईक लागलेला आहे. आपल्याकडे एक जुगाड आहे, तो जुगाड आपण करूया. माझ्या बॅगमध्येच मी कॅरी करतो double tape. So double tape लावूया वरतून, म्हणजे टेन्शन फ्री राहू आपण बेसिकली. लवासाच्या राईडला सुरुवात करूया. कडचाबा गणपती बाप्पा मोरया, मंगलवती मोरया, कडचाबा गणपती बाप्पा मोरया, मंगलवती मोरया. सो आरकेज कॅफे, इकडून हा सरळ रस्ता जातो लवासाला. त्या माणसाने सांगितल्याप्रमाणे 10 किलोमीटर लवासा पुढे आहे. सो इकडून 10 किलोमीटर लवासाला पोहोचण्यासाठी लवासावरून परत 10, 12, 15 किलोमीटर पकडा, घोटावड्या फाटा निघणार. या रूटने मी कधी गेलो नाही आहे. Let's see हा रूट कसा आहे. एवढंच की थोडा ऑफ रोड आहे आणि ऑफ रोड तर आपल्याला चालणार आहे ना. ऑफ रोडसाठी तर आपण राईड करतो. ऑफ रोडचा पॅच भेटला वेल अँड गुड, नाही भेटला तर वेल अँड गुड. या रूटला आपल्याला ऑफ रोड पूर्ण भेटणार आहे अशी अपेक्षा करतो.
जसं तुम्ही रोड बघताय, फक्त एक गोष्ट नाही झाली पाहिजे, आपल्या टायरनी कुठे आपल्याला धोका नाही दिला पाहिजे, नाहीतर पंक्चर वगैरे कुठे काय बनणार नाही. बाय the way मित्रांनो, माझा फोन फक्त 10% वरती आहे आणि आता माझ्याकडे फक्त एकच सोर्स आहे, तो म्हणजे गोप्रो. सो गोप्रो एकाच अँगलने काम करू शकतो आणि तो म्हणजे motovlog. सो बाकीचे अँगल एक्सपेक्ट करू नका, कारण की मला मग हेल्मेटचा गोप्रो काढून इकडे तिकडे माउंट करून मला तो अँगल सेट घ्यावा लागेल किंवा शूट करावं लागेल. ते आम्ही आता सध्या करणार नाही आहे की ऑलरेडी मी सकाळपासून राईड करतोय. आता वाजलेत सध्या 11. असं काही नाही की खूप वेळ झाला आहे, बट मी त्याच्यामध्ये टाईम वेस्ट करणार नाही आहे. ही तर आपल्याला शुअरिटी झाली की 10 किलोमीटरचा हा लवासापर्यंतचा पॅच आहे आणि तिकडून मग 15-20 किलोमीटर असू शकतं. ठीक आहे, हा पण एक नवीन एक्सपिरियन्स राहील माझ्यासाठी. प्रॉपर ऑफरोडचा रस्ता मिळतोय तो कोणाला नको. आणि टेल करण्यासाठी मला असा रस्ता मिळत नव्हता, कारण की तुम्हाला माहिती आहे ताम्हिणी घाटामधले रस्ते जे आहेत हे असे नाही आहेत, समजलं ना, एकदम स्मूथ आणि मक्खन रस्ते आहेत. हे असा रस्ता माझी गुल्लक मिस करत होती आणि मी पण, जे की आपण टेल करू शकतो असा इझिली. आणि this is called adventure. करूया का? <laughs> शूज भिजले पण it's okay, मजा तर येते. हे गाऊ माता, हो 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 हो, क्या बात आहे. हा बघा राईट साईडला व्ह्यू दिसतोय का तुम्हाला मित्रांनो? I don't आता हे ओढा आहे का नदी आहे काय माहिती नाही, बट मस्त व्ह्यू आहे, पूर्ण नदी आहे. तिथून तिथून खाली जाऊ शकतो, बट खाली जाऊन करणार काय, है ना. इथूनच मजा घेऊया आणि पुढे आपल्या राईडला निघूया. यार हा असा रस्ता आपण एक्सपेक्ट केला नव्हता आणि हा असा रस्ता नाही पाहिजे आपल्याला. आता मागं जसा गेला तसा पॅच पाहिजे आपल्याला. I don't know की कोणी कोणी हा रस्ता एक्सप्लोअर केला आहे, मी तर पहिल्यांदाच करतोय आणि मे बी खूप लोकांना माहीत नसणार आहे हा रस्ता आणि पूर्ण जंगलातून रस्ता आहे मे बी हा. चला ठीक आहे, बघूया. अरे बापरे, रोडची साईज बघा किती कमी राहिली आहे आणि अर्ध्यापेक्षा जास्त झाडी रोडवरती झालेली आहे, म्हणजे रोड अर्धाच दिसतोय फक्त. आता तुम्ही मित्रांनो माझ्याकडून हे एक्सपेक्ट करू नका की आजूबाजूला मी सगळं तुम्हाला काही दाखवेल वगैरे, कारण की आजूबाजूला मला फक्त झाडीच दिसते, त्यामुळे तुम्हाला दाखवण्यासारखं काहीच नाही आहे. फक्त तुम्ही ट्रेल एन्जॉय करा. काय पान कोंबडी आहे काय? हो फक, हो बघ पळते माझ्या पुढे पान कोंबडी. दिसते का मित्रांनो तुम्हाला? दिसत असेल नक्कीच. वा वा वा, हे चकवा तर नाही ना माझ्याबरोबर?
मला तिच्या मागं जायचं नाहीये. आता माझी थोडी थोडी फाटायला लागली, आजूबाजूला बघून माझी फाटायला लागलेली आहे, कारण की कोणच दिसत नाहीये आणि एकदम सामसूम रस्ता आहे रे. शिट, शॉर्टकट आहे पण रिस्की आहे. जो पण रस्ता शॉर्टकटने नेतो त्याच्यामध्ये ॲडव्हेंचरनी भरलेला असतो किंवा काही ना काही ट्विस्ट असतो. सो मे बी हा रस्ताच, हो खारकुंडी, हां गेली गेली. मे बी हा रस्ताच या रूटमधला किंवा या ट्रिपमधला एक ॲडव्हेंचर असू शकतं. चला टेल करूया. No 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 no, judgement चुकलं. ओ my God, मला असं वाटतं या डोंगराच्या पलीकडेच लवासा असू शकतं. जंगल आहे, आता जंगलामध्ये कोणते कोणते प्राणी आहे ह्याची काय मला कल्पना नाही आहे, पण तरी पण तुमच्या भावाने आता डेअरिंग केलेली आहे तर जायला तर लागणारच. आणि एक ना एक दिवस आपल्याला एक्सप्लोअर करायचा होता, पण सोलो करल हे एक्सपेक्टेशन नव्हतं. ओ my God, may be हा 10 किलोमीटरचा रस्ता पूर्ण असाच आहे. आता माझी लागली आहे. विषय काय माहिती आहे का, जास्त जोरात पण घेऊन जाऊ शकत नाही, कारण की रिम बेंड व्हायचे चान्सेस आहे. आता इथून कसं करू, फक, इकडून घ्यायला लागेल मला. नाही इकडूनच चढवतो, तिकडून चान्स नाही आहे. ओ my God, look, rim bend व्हायला नको. आणि दुसरी गोष्ट अशी की इंजिनला खाली दगड वगैरे लागायला नको. तसं तर आपल्या इंजिनच्या खाली एक प्लेट आहे सपोर्टसाठी, बट स्टील कधी काही कुठल्या अँगलने काही होऊ शकतं. So don't know. View बघा गाईज, हा पूर्ण इकडून चढून आलोय मी. आणि हे काय यार, आई शपथ, तिथून जागा आहे का नाही जायला, पण पावसाळ्यात रिस्की आहे हे, कारण की इकडून पावसाळ्यात तर जायलाच नको. तर तो दगड आहे की तिथे त्याच्यामध्ये खाचा आहे, तर तो कधीही पडू शकतो. त्याच्या गावात तिथं पुढे जाऊन फक्त बघतो भाई, वाचव देवा, फक्त दगड नाही पडला पाहिजे अंगावरती भाई. आता चान्स नाही आपल्याला हलायला पण भाई शपथ. ॲडव्हेंचर गाडीची यायला नको भाई. इथून जाऊ शकते का? इथून नेऊ शकते. हा टायरचे तर निशाण दिसतात ते मला, इथून जाऊ तर शकते इथून.
हां, पुढे तर रस्ता आहे भाई, इथून फक्त मला व्यवस्थित काढायला लागणार आहे. शपथ, ह्या गोष्टीला बघून गाण फाटायला लागली मित्रांनो. हा बघा ना, पूर्ण सरकला ना डायरेक्ट इथंच आहे, विषयच क्लोज आहे आणि तो कधीही सरकू शकतो. चला ट्राय करू. फक्त एक गोष्ट आत्ता आहे की पाऊस वगैरे काही चालू नाही आहे, पाऊस चालू नाही त्यामुळे थोडा चान्स कमी असू शकतो स्लाईड व्हायचा. गणपती बाप्पा मोरया. चढ रे बाबा चढ. हा शाबाश गुल्लक. फक वेट, वाचलो वाचलो, आलो पटकन तिकडून. अर्धा तर पूर्ण झालेला आहे. No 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 no, थांब बाबा. 1 2 3. दगड खाली घासते बाई, थोडा फास्ट घेऊ का? This is called adventure. Oh my god. गुल्लक म्हणून आज काय दाखवलं मला यांनी. येस, चला गुल्लक, will do it. Okay, yeah, <laughs> I did it, I did it guys. केवढं मोठं हे सॅटिस्फॅक्शन आहे भाई, एकटं करणं जोक नाही आहे सगळं.
हो भाई, रिअल ॲडव्हेंचरच्या नंतर मस्त असा छोटासा वॉटरफॉल दिसलेला आहे मला इथं. जाऊ का नको जाऊ? हा, गरम खूप झालंय राव मला. फाटली म्हणजे फाटली, अक्षरशः भीती वाटत होती. एकटा ॲडव्हेंचर एवढं मी नव्हतो कधी केलं, but we did it guys. एवढं साऱ्या ॲडव्हेंचरच्या नंतर आपल्याला एक सिनिक व्ह्यू मिळालेला आहे, तो म्हणजे हा वॉटरफॉल. थोडंसं रिलीफ मिळालं मला. जाऊ शकतो, पण मला इथं थांबायचं नाही आता सध्या, कारण की मी एकटाच आहे, माझ्याबरोबर कोणी नाही आहे. सो आपण पुढे जाऊयात. गुल्लक बघा, आजूबाजूचा माहोल बघा. No one is here. हो बघा, हे बघा, हा एक लँडस्लाईडचाच परिणाम आहे. तिथून लँडस्लाईड झाले, दगड इथं हा इथं पडलाय. म्हणजे पावसाळ्यामध्ये इकडे येण्याचं कामच नाहीये मित्रांनो. माहीत नाही काय होऊ शकतं, कधी कुठून दरड कोसळू शकते. रिस्की आहे थोडंसं इकडून खूप, दगड बिगड कधीही अबोक. ओ my God, आयुष्यपत. हा पूर्ण इकडून दगड वगैरे पडलेले आहेत. अशा ठिकाणी थांबायची गरजच नाहीये भावा. पटापट निघूया इकडून. वाटते माहितीये का की मी एकटाच आहे, आजूबाजूला आवाज दिला तरी कोणी येऊ शकत नाहीये. रस्ता असा आहे, डायरेक्ट जागेवरती लँडस्लाईड आहे. माझं ना आतून असं धगधग व्हायला लागलंय. एक पॉइंटला मला असं वाटत होतं की चुकी केली का मी इकडे येऊन. Oh my god, oh my god, oh my god, आयुष्यपत खतरनाक विषय झालेला हा. तर कोणीतरी कारागिरी केलेली आहे, पण बघितलं कायच तुम्ही, पूर्ण लँडस्लाईड आहे इथं. बिलकुल आपल्याला थांबायचंच नाहीये. म्हणजे मागचा जेवढा जो पट्टा होता जिथून आपण चालू केली ही ट्रिप, तिथून इथपर्यंत काय होईल आणि कधी कुठला दगड पडन ह्याचा काहीच नियम नाहीये. हे बघा ना, म्हणजे काय निसर्गाने काय करून ठेवलं हे सगळं. आणि खरंच निसर्गाच्या पुढे काहीच करू शकत नाही आणि कोणीच काही करू शकत नाही आणि तुमची टेक्नॉलॉजी पण काहीच करू शकत नाही. विचार करा ना की निसर्ग काय काय करू शकतो, काय काय दाखवू शकतो. त्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे माहिती आहे का? आपल्याला निसर्गाला साफसुथरं ठेवणं गरजेचं आहे. एन्व्हायरमेंटला हार्मफुल होईल अशी काही कृत्य करू नका, बस एवढंच म्हणायचंय, जेणेकरून निसर्ग तुम्हाला काही हार्म पोहोचवणार नाही ह्याची काळजी घ्या. हो बाबा वा, एक दोन माणसं तर दिसली मला, जीवात जीव आला. पुढं मला घरं पण दिसतात आहे. आणि ही घरं, हे गाव कोणतं आहे हे माहिती नाही मला बिलकुल. थोडंसं थांबलोय कारण की म्हटलो एकदा आपल्या गुल्लकला पण बघूया, ती व्यवस्थित आहे की नाही आहे, सगळं तिचं पार्ट व्यवस्थित आहे की नाही हे पण एकदा चेक करूया म्हणून थांबलोय. ए भाऊ का ओरडतोय यार, तुझ्या गावात आलो यार, पाहुण्यांना तू असं करणार का मित्रा? चला ठीक आहे, सगळं काही ओके. अचानक आता इथं मी जस्ट थांबलो तर इथं लक्ष गेलं, ही पानं कशाची आहेत माहिती नसेल तर तुम्हाला सांगतो. ही आळूची पानं आहेत, त्याची भाजी पण होते, म्हणजे आळूचं फतफद आणि आळूच्या वड्या, हे दोन्ही प्रकार तुम्ही या भाजीपासून या पानांपासून करू शकता.
ए, कुठं जाऊ आता मी? कुठून जायला रस्ता तिकडे?
तिथं एक ब्रिज लागतो खाली त्या पाण्याच्या तिथं, त्या ब्रिजवरून असं जायचं.
अच्छा, हां, बर, मग तिकडून जाऊ शकतो. नशीब त्या काकीला विचारलं आणि त्या काकीने आपल्याला रस्ता सांगितलाय. बरं, चुकल्यापेक्षा विचारलेलं काय वाईट आहे. आणि मला असं म्हणायचं मित्रांनो, अननोन ठिकाणी जेव्हा पण तुम्ही जासाल ना तर मॅपच्या भरोशावरती जास्त राहू नका, कारण की काही काही ठिकाणी काय होतं की तुम्हाला नेटवर्क पण नसतं मॅप बघायला, काही काही वेळेस फिरवून रस्ते दाखवतं. म्हणजे ती म्हण ऐकली ना तुम्ही, काकेत कळसन गावाला वळसा, तसातला प्रकार होतो. त्यामुळं लोकल लोकांना जास्त करून विचारणं प्रिफर करा, जेणेकरून तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन होईल. आता बघा, तिने सांगितलं इथून ब्रिज आहे, मी इथून सरळ आलो होतो, आपल्याला इकडून जायचं आहे. चला इकडून खाली जाऊया. त्या काकीने सांगितल्याप्रमाणे हा ब्रिज आणि या ब्रिजवरून आपण लवासामध्ये एंटर करू शकतो. अरे हा काय विषय आहे, भूत बंगला आहे का काय? नाही नाही नाही, मे बी ही कोणीतरी प्रॉपर्टी बांधायला काढली, पण ते वर्षानुवर्ष झालेत अर्धवटच काम राहिलेले आहे. अरे हां, मी तर विसरलोच, आपण आता लवासामध्ये एंटर करतोय. तर लवासाचा प्रकार काय माहिती आहे का तुम्हाला? लवासामध्ये बघा मोस्ट ऑफ the building आहे ना, कामं सर्व अर्धवट राहिलेली आहेत. 10 वर्षापूर्वी लवासा जी होती ना, ती आता तेवढी लवासा राहिलेली नाही आहे एकदम. ऑलमोस्ट आपण आता लवासामध्ये बॅक साईडने एंट्री करतोय, म्हणजे ताम्हिणी साईडने एंट्री करतोय. आणि मेन तर तिकडं घोटावड्या फाट्यावरून पण तुम्ही लवासाला येऊ शकता. आता आपण तिकडून एक्झिट करणार आहे. सो मी आता म्हटल्याप्रमाणे हे बघा, अर्ध्यापेक्षा जास्त बिल्डिंग ह्या आहेत तशाच कंडिशनमध्ये आहेत, अर्धवट कामं राहिलेली. कारण की ही जी सिटीचा जो प्रकल्प होता ना, 10 वर्षापूर्वी असा प्रकल्प होता की पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये अशी सिटी कोणी बनवली नव्हती. I don't know काय कारण आहे त्याच्या मागचं, बट ते कामं सर्व अर्धवट राहिली. आणि जी अर्धी मुर्धी आता लवासा सिटी राहिलेली आहे ती आता मी थोड्या वेळात तुम्हाला दाखवतोच. मित्रांनो, मागे एक मला पॉईंट दिसलाय, सो आपण तिथं पाण्याजवळ जाऊ शकतो का? Let me check and I let you know. हे बघा, इथून हा पॉईंट आहे, मे बी बाईक तर जाऊ शकते, बट कुठपर्यंत जातोय माहिती नाही. आता गाडणार तर नाही ना गाडी? नाही नाही नाही, थोडं ओलसर कमी आहे, त्यामुळे काय विषय नाही आहे. ओ my God, ओ हो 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 हो, पैसा वसूल गाईज व्ह्यू, पैसा वसूल. मी जसं मगाशी म्हटलं होतं ना की एखादी जागा मला भेटते का गाडी पाण्यापर्यंत जाईल अशी, आणि ही ती जागा. इथं थांबणं तर बनतं गाईज. वाव, हा बघा पूर्ण लवासा डॅम, म्हणजे बॅक साईड आहे हे, मे बी बॅकवॉटर असू शकतं लवासाचं. आणि हे बघा व्ह्यू बघा, लोकेशन बघा, जबरदस्त. हे आपले गुल्लक.
अवस्था बघा माझी काय झाली सध्या, बट ठीक आहे. तामिनीपेक्षा ही राईड मला चांगली वाटली, म्हणजे एक्सपिरियन्स वाईज एकच अँगलमध्ये जे पण दाखवायचा प्रयत्न केला आणि ते सगळं रॉ आहे, तर मे बी तुम्हाला आवडू शकतो. न आवडला तर एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या गुल्लकसाठी. I am damn sure की या लोकेशनवरती इन्फ्लुएन्सर काय, व्लॉगर काय, म्हणजे कोणच नसन आलं एक्सेप्ट गाववाले, कारण की ऑब्व्हियसली गाववाल्यांना ही जागा माहितीच असेल, त्यांच्या गावातलीच जागा आहे म्हटलं तर. काय भारी जागा आहे, तुम्ही बघा ना माझ्या मागच्या साईडला. This is hidden gem. आता आपण आतमध्ये लवासा सिटीमध्ये जाणार आहे. लवासाचा तो नोन ब्रिज किंवा नोन बिल्डिंग्स हे सगळ्यांना माहिती आहे आणि हे सगळ्यांनी शूट केलं आहे. बट माझं या रूटनी येण्याचं कारण हेच होतं की अननोन प्लेस किंवा हिडन जेम्स जे आहेत ना ते मला एक्सप्लोअर करायचे होतं. सगळ्यात महत्त्वाचं ॲडव्हेंचर करायचं होतं आपल्याला, कारण की आपण गुल्लकचं काम केलेलं आणि ती पूर्णपणे फिट आहे, तर आपल्याला ॲडव्हेंचर करायचंच होतं. सो हा फायदा झाला माझ्या आजच्या राईडचा आणि रूट सिलेक्शनचा. निसर्गाकडून आपण अजून काय एक्सपेक्ट करू शकतो? हे निसर्गामध्ये आल्यानंतर आहे ना की तुम्ही आपल्या स्वतःला एक्सप्रेस करू शकता. जास्त न बोलता तुम्ही फक्त फील करून तुम्ही ते. सकाळपासून मी राईड करतोय आणि मी ताम्हिणी राईड केली आणि आता ही लवासा राईड करतो. गेले 2 महिने झाले आपण राईड नव्हतो करत. नेचरच्या सानिध्यात आलो, पूर्ण माझा स्ट्रेस गायब झालाय, पूर्ण म्हणजे टेन्शन फ्री झालोय, माइंड एकदम चार्ज झालं. सो हीच पॉवर आहे नेचरची, I know. तर मित्रांनो, फायनली जाऊन आपण लवासाचा जो मोस्ट वॉन्टेड ब्रिज आहे त्या ब्रिजवरती पोहोचलेलो आहे आणि ही संपूर्ण इकडे लवासा सिटी आहे. या ब्रिजवरती आपल्याला थांबायचं होतं, फोटोसुद्धा काढायचे होते. तिकडून सरळ गेल्यानंतर ती सगळी सिटी एक्सप्लोअर होते. इकडे गाडी जात नाही, पण तिकडं फक्त वॉकिंग जाऊ शकतो आणि तिकडे ते हॉटेल्स, रूम्स वगैरे असं आहे सर्व. हा आहे लवासाचा पूर्ण डॅम आणि ती तिकडे पूर्ण लवासा सिटी आहे. इकडे काही काही प्रोजेक्ट अर्धवट राहिलेले आहेत, जसे हे इकडे राहिलेले मागाशी पण तुम्हाला दाखवले. सो इकडे वॉटर ॲक्टिव्हिटी वगैरे होतात, तिकडे बोटिंगचे ते प्लॅटफॉर्म आहे. लवासा पूर्ण मित्रांनो शांत शांत दिसते बघा ना, टुरिस्ट बिलकुल नाही आहे. मला असं वाटतं मीच एकटा टुरिस्ट आहे इथे. आत्ता ज्याच्याकडून फोटो काढून घेतला मी तिथे मागे, तर तो लोकल लास्ट टाइम म्हणजे 15-20 दिवसापूर्वी एक घटना झाली होती. सो ती घटना तिथे झाली होती. तर बघा ती माती, I don't know तुम्हाला गोप्रोमध्ये दिसते का नाही दिसते लांबून, पण ती पूर्ण डायरेक्ट माती सरकून लँडस्लाईड होऊन डायरेक्ट बंगल्यावरती आली होती आणि बंगल्याखाली डायरेक्ट 2 जण मृत्यू पावले होते. आत्ता 2 दिवसापूर्वी दोघांच्या बॉड्या काढल्या. असा काही विषय झाल्यामुळे लवासामध्ये टुरिस्ट यायला मागत नाही आहे सध्या तरी. आणि लवासाची आता सध्याची कंडिशन पण तीच आहे की टुरिस्ट बघा ना, आता रोड पूर्ण खाली आहे. नाही तर ही सॅटर्डे संडे विकेंडला वीकडेज बनवू नका, विकेंड म्हणू नका, पूर्ण रोडला गर्दीच गर्दी असते. आणि आत्ता सध्या एक गाडीसुद्धा दिसत नाहीये. हे बघा मित्रांनो, लवासाची ही मेन एंट्रन्स आहे. सो या केबिन्सवरतून तुम्हाला म्हणजे फोर व्हीलर टू व्हीलरसाठी इथून चार्ज करतात. आता तर पावसाळ्यामध्ये मे बी पहिल्यांदा असं झालं असेल की इथं ते वॉचमन किंवा सिक्युरिटी गार्ड पैसे घेण्यासाठी नाही, एंट्री फी घेण्यासाठी नाही आहे इथे. त्याचं कारण तेच मी आता तुम्हाला सांगितलं की त्या घटनेमुळे टुरिस्ट यायला घाबरायला लागलेत. सो त्यामुळे इकडे कोणीच नाही आहे. हा जो आपण आता घाट चालू केलेला आहे, ह्या घाटाचं नाव आहे दासवे घाट. छोटासा घाट आहे, छोटा म्हणजे बऱ्यापैकी आहे, पण एवढा काही डेंजरस वगैरे नाही आहे. पावसाळ्यात म्हणून आहे ना काय करायचं मित्रांनो, पहिल्यांदा स्टार्टिंगला ट्रॅव्हल चालू नाही करायचं. स्टार्टिंगचे 15 दिवस 20 दिवस किंवा महिना, जास्तीत जास्त महिना जाऊन द्यायचा. थोडासा पावसाचा जोर आहे ना थोडासा कमी होऊन द्यायचा. जुलैच्या एंडपासून तुम्ही ट्रॅव्हल करायला चालू करू शकता. म्हणजे माझं तरी मत असं आहे आणि मी पण सुद्धा तेच केलं आहे. पावसामध्ये जास्त ट्रॅव्हल नाही करत, कारण की काय होतं, आणि अशा ठिकाणी तर करूच नाही आहे जिथे अशा प्रकारची लँडस्लाईड वगैरे होते घाटामध्ये किंवा डॅममध्ये जवळ पाण्याच्या ठिकाणी किंवा डोंगरांमध्ये, अशी राईड वगैरे करू नका प्लॅन. ठीक आहे. हे बघा ना, हे काय, हे दृश्य काय, ह्याने कोणी वाचेल का? एवढे मोठे मोठे दगडी आणि एवढी बेकार लँडस्लाईड होते तर. तो प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की पावसाला कमी होऊ द्या. आता बघा ना तुम्ही, मी आता राईड करतोय, पूर्णपणे रोड कोरडा आहे आणि लँडस्लाईड होण्याचे चान्सेस पूर्ण 10% आहे, फक्त 10%. घाटामध्ये जास्त करून लँडस्लाईड वगैरे हे सगळं होतं, तुम्हाला त्रास होऊ शकतो किंवा ॲक्सिडेंटल केस वाढू शकतात. सो त्या गोष्टीची काळजी घ्या. तर मित्रांनो, लवासामधून तर आपण एक्झिट घेतलेली. आता हा रस्ता तर मी खूप वेळा एक्सप्लोअर केलेला आहे, कधी पण उठसूट आपण इकडे येतो. मला असं वाटतं की हा रस्ता आपण एक्सप्लोअर नाही करूया. मला जाम भूक लागली, सो मी थोडंसं पुढं तरी काहीतरी थांबून खाईल आणि मग आपला व्हिडिओ एंड करेल. ओ मनिया, अहो मनिया, हो ओ हो ओ हो हो ओ ओ ओ ओ ओ no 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 no.